हा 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 हा, मैं खोबरी आंबा पाणी देतो. क्या उधर झाड़ है भाई, इतना बड़ा झाड़ है ना, बोलो मत.
कोणता आंबा? अरे निघालं.
खोबरी आंबा. मम्मी मी जाऊ.
तू बी जा, तू जा.
खोबरी आंबा खाऊंगा उन्हाळे में, मस्त करूंगा.
हम्म, आंबा आंब्यात झाड आहे.
फुल स्पीड आ रही है भाई पानी की.
आंबा. हा जा.
मम्मी किधर है? मम्मी मम्मी?
काय करतो समू?
हाँ,
काय करणार आहे? अरे वा.
मी जाऊ पण
हा जा ना पाणी भरायला, तू पण जा. नको बाळा, जातंय असं पण पाणी.
मम्मी बनाना. मम्मी जाऊ.
जा जा, हळूच जा.
हाँ. ऊ ऊ
<laughs> गार गार छान आहे.
टू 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 टू. मम्मी तिकडून जाऊ, मम्मी तिकडून जाऊ.
हा जा, हा जाओ. आंब्याला पाणी घाला, छोट्या आंब्याला पाणी घाला.
या या या.
ये ये नाही माझाही.
तुझं आहे?
हा
ओके. ऐसं म्हण्या, इकडं बघ ना. तो ही नळी घेऊन हे आंब्याला घाल रे. ह्या आंब्याला पाणी कमी आहे. काढ तिथला पाईप.
कुठला
तो ही आपला छोटावाला.
अरे तर काय तर हाय
काय
साप वाटतोय मला तर.
मग हात लागा म्हणून तर घालायचं नसतं. ए चल इकडं बाहेर ये बाळा.
साप वाटतोय मला.
एवढ्या याच्यात साप नसतोय.
वाटतोय का?
काढ ही पाईप काढ.
काढू का?
पप्पाकडे जातो तिकडं ते कॅरेट खुर्चीवर बस जा. आणि इकडून हे कर, काढ ते पेरूतून काढ. अंग भिजल बघ, अंगावर येईल पाणी. घे ना लवकर इकडं. हम्म, बाळाचं अंग भिजू नको. तू खुर्चीवर जा बाळा, खुर्चीवर जा तू. सरक तू, पडते बघ आता. सरक सरक. थांब समोर समोर थांब, पडल त्यानं. हा टाक.
दगड दगड
दगड कुठला आणायचा?
मडकन मडकी घेऊन ये. मडकी घेऊन ये. काय घेऊन ये. ये घेऊन.
हा सुपर. नानांना लावलेला आंबा बघ किती मोठा झालाय.
आ! पाणी चल मम्मी पाणी
इकडे यायला वाट करून ते पाणी यायला ती लागल.
झालं पाणी इकडे प्यायला लागलं.
आलं ना
आलं.
इकडे ह्या पेरूला पण येतंय
होय तेच बरं सगळं बघ का
बघ. हे दोन पेरू, हे इथं पण पेरू, इथं ह्या चिक्कू आंबा.
मग तिकडं पाणी नाही झालं. तिकडं पाणी येतं.
पेरूचीच लाईन लावली होती नानाने.
मम्मी पाणी कधी
नको काढू ते.
ह्यानं तर चप्पल नाही घातली.
इकडे ये बाळा, इकडे बाहेर. त्याला घे बाळाला उचलून, उचलून घे बाळाला.
तिकडे हात पकड चल.
दिखा आ गया ना मम्मी पाणी ते पाणी.
तिकडं काय आता? पैप आणतो ते. आण इकडं पेरूकडं घे. लाव लाव पूर्ण. हां हां येऊ दे. येते आता ह्या ह्या पेरूला, इकडल्या पेरूला, आंब्याला पण जातंय.
मम्मी पाणी आलं. ये ये.
चिमण्या किती चिव चिव करतात बघ.
मम्मी ही काय आहे?
पेरूचं झाड आहे, आंबा पेरू. तुला आवडतंय ना पेरू खायला बाळा?
हा?
पेरू आवडतंय ना तुला?
हा हा
पेरूचंच आहे
हा.
पेरू.
माझा माझं माझं ही पिलू, ही माझं पिलू.
हम्म. <laughs> पेरू नाही, ते चिक्कू आहे.
ते पिलू आहे. आम्ही यांचे दावा युदी युदी.
येते येते, लाव.
ह्याला एक
तिकडं करतो काय?
आलं
आलं का? थोडं तरी आलं बस होते. नाही आलं आलं, थोडं तरी आलं.
आलं आलं आलं.
आलं ना? हां आलं. Very good.
इकडून इकडं इकडून इकडं इकडून इकडं. मम्मी पाणी
हम्म. आलं ना? बघ बरं, थोडं तरी आले का बघ.
आलं आलं.
येतंय ना?
दिसा ना.
दिशे ना.
तुला नाही दिसणार झाल्या.
हम्म, आले, थोडं थोडं आले. बस, ओके.
तिकडे पाणी येईना.